आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman.
बळवंत कॉलेजमध्ये अवतरले पांडुरंग भक्त. वारकरी महाराष्ट्र ही संतांची भूमी असून अनेक संतांच्या आध्यात्मिक कामगिरीमुळे महाराष्ट्राची भूमी चिंबचिंब झालेली आपल्याला दिसून येते. त्यातीलच एक भाग म्हणून दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक कुठलंही निमंत्रण नसताना पंढरीच्या दिशेने येत असतात. आषाढी एकादशी निमित्त संत साहित्यांच्या अध्यात्माची गोडी विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी आणि विद्यार्थी अभ्यासाबरोबर संत साहित्यांमध्ये रमावे म्हणून बळवंत कॉलेज विटा येथे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर त्यांच्या मार्गदर्शनाखाली व उपप्राचार्य विष्णू मस्के, पर्यवेक्षक सर्जेराव सावंत यांच्या उत्कृष्ट नियोजनाखाली वारकरी दिंडीचे आयोजन मोठ्या दिमाखात करण्यात आले. ज्युनियर विभागातील विद्यार्थ्यांनी विठ्ठल, रुक्मिणी, ज्ञानोबा, तुकाराम, मुक्ताई अशा विविध महान संतांची वेशभूषा धारण करून टाळ मृदंगाच्या गजरामध्ये वीणा हाती घेऊन पंढरीच्या पांडुरंगाचे नामस्मरण मोठ्या दिमाखात केले. महाविद्यालयाच्या मुख्य इमारतीपासून तुळशी, वृंदावन, विठ्ठल, रुक्मिणीची मूर्ती अशा विविध कलात्मक मूर्ती सोबत घेऊन नाचत गात विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या संपूर्ण परिसरामध्ये वारकरी दिंडी काढली. विद्यार्थी अतिशय आनंदाने ग्राउंडवरती गोल रिंगण तयार करून फुगडी आणि टाळ्याच्या गजरात विविध अभंग गाऊन नाचगाणे करून शिक्षक आणि विद्यार्थी मंत्रमुग्ध झाले होते आणि त्यामुळे महाविद्यालयातील संपूर्ण परिसर पंढरीच्या चंद्रभागेच्या वाळवंटातील दृश्यप्रमाणे आणि वाखरी येथे होणाऱ्या तमाम वारकरी रिंगण आणि माऊलींच्या अश्वघोड्यांचे रिंगण सोहळा प्रमाणे साजरा करून सर्वांनी आनंद साजरा केला आणि प्रति पंढरी बळवंत महाविद्यालय आहे की काय असा भास आम्हाला होऊ गेला. वारकरी दिंडी यशस्वी करण्यासाठी संताजी सावंत, रामचंद्र मुजमुले, अजित साळुंखे, आप्पासो वाणकर, नामदेव गुडघे, संतोष कदम, सविता बनसोडे, मनीषा शिंदे, वैशाली जाधव, रुपाली बाबर, अभिजित कुलकर्णी, ओंकार कुंभार, ओंकार शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे यांनी परिश्रम घेतले. Star one news vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.